राधेची भक्ती, बासरीची गोडी, लोण्याचा स्वाद, सोबतीला गोपिकांचा रास. मिळून साजरा करूया श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस आज. कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. कृष्ण जन्माष्टमी, ज्यालाच जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतात, हा एक वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. तर आज मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगते, ज्यामुळे आपल्याला श्रीकृष्णाची अधिक माहिती आणि गाथा ही माहिती पडते. पौराणिक कथेनुसार द्वापर युगात मथुरेत कंस नावाचा राजा होता. तो खूप अत्याचारी होता, त्यामुळे ब्रजचे लोक त्रस्त होते. कंसराजाने आपल्या बहिणीवर जास्त प्रेम होते. त्याने आपल्या बहिणीचे वासुदेवाशी लग्न लावून दिले. लग्नानंतर देवकी आणि वासुदेवाला त्यांच्या राज्यात सोडायला जात असताना अचानक आकाशवाणी झाली होती. तेच ती आकाशवाणी ओरडू लागली की, हे कंसा, तू ज्या बहिणीला तिच्या सासरी सोडायला जात आहे, मात्र तिच्या पोटी जन्माला येणारे आठवे अपत्य तुझ्या मृत्यूचे कारण बनेल. हे ऐकून कंस रागावला आणि वासुदेवाला मारायला निघाला. अशा परिस्थितीत देवकीने आपल्या पतीला वाचवण्यासाठी कंसाला सांगितले की, मला जे काही मुलं जन्माला येईल मी ते तुझ्या स्वाधीन करीन. यानंतर कंस थोडा शांत झाला आणि त्यानंतर त्याने दोघांनाही तुरुंगात टाकले. तुरुंगात टाकल्यानंतर देवकीने एक एक करून 7 मुलांना जन्म दिला, पण कंसाने सर्व मुलांचा वध केला. त्याच दरम्यान योगमायाने मूल माता रोहिणीला दिले. यानंतर माता देवकीने आठव्या मुलाला जन्म दिला. हे आठवे अपत्य दुसरे कोणी नाही तर श्रीहरी विष्णूचा अवतार म्हणजेच बाळ श्रीकृष्ण होते. त्याच काळात रोहिणीची बहीण माता यशोदा हिने सुद्धा मुलीला जन्म दिला. या दरम्यान माता देवकीच्या कारागृहात प्रकाशाचे किरण आले आणि श्रीहरी विष्णू प्रकट झाले. श्रीहरींनी वासुदेवांना सांगितले की, या मुलाला नंदबाबाच्या घरी घेऊन जा आणि तिथून त्यांच्या मुलीला घेऊन ये. वासुदेवांनी परमेश्वराच्या आदेशाचे पालन केले आणि बाळकृष्णाला नंदबाबाच्या घरी सोडून नवजात मुलीसह परत आले. कंसाला माता देवकीला आठवे अपत्य झाल्याची बातमी कळताच तो ताबडतोब कारागृहात पोहोचला आणि त्याने देवकीकडून मुलीला हिसकावून खाली फेकण्याचा प्रयत्न केला, पण मुलगी त्याच्या हातातून निसटली आणि आकाशाकडे गेली. एवढ्यातच ती म्हणाली की, हे मूर्ख कंसा, जो तुझा वध करणार आहे त्याने तर जन्म अगोदरच घेतलेला आहे आणि तो वृंदावनात पोहोचलेला आहे. आता तुला तुझ्या पापांची शिक्षा नक्कीच मिळेल. ती मुलगी जी होती ती दुसरी कोणीच नसून ती स्वतः योगमाया होती.
नंतर श्रीकृष्णाचं पालनपोषण हे नंदबाबा आणि यशोदा मातेने केले आणि त्याच दरम्यान कंसाचा वधसुद्धा केला. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचा आठवा अवतार होते. पृथ्वीवरील दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला होता. कंसाच्या वधानंतर ते मथुरेचे राजा झाले. यानंतर त्यांनी महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावून धर्मस्थापनेचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. या युद्धानंतर ते मथुरेला परतले. जेव्हा जरासंधने तेथे वारंवार हल्ले करण्यास सुरुवात केली, तेव्हा जीवितहानी टाळण्यासाठी ते गुजरातच्या समुद्रकिनारी गेले आणि तेथे द्वारका शहराची स्थापना केली. परंतु नंतर ते शहर नष्ट झाले. प्राचीन द्वारका समुद्रात विसर्जित झाल्याचे सांगितले जातात. आता ते शहर कुठे विसर्जित झाले, कशाप्रकारे विसर्जित झाले याचीसुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्याबद्दलसुद्धा काही महत्त्वाचे पैलू आहे, ते सुद्धा आपण इथे जाणून घेऊ. पौराणिक कथानुसार भगवान श्रीकृष्णाने आपली द्वारका नगरी स्थापन करण्यासाठी समुद्रातून जागा मागितली होती. भगवान हरींची ही विनंती समुद्रदेव नाकारू शकले नाहीत आणि ते मागे फिरले. यानंतर समुद्र माघारी गेलेल्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने द्वारका नगरी वसवली. असे म्हणतात की ते शहर सोन्याचे होते. महाभारताच्या युद्धानंतर भगवान श्रीकृष्ण द्वारकेला परतले, तेव्हा त्यांनी पाहिले की कुटुंबामध्ये लोक संपत्तीसाठी आपसात भांडत आहे, त्यांच्या द्वेषाची भावनाही वाढत आहे. सगळं बघून श्रीकृष्णाने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते समजण्यापलीकडचे होते. त्यामुळे श्रीकृष्णाला खूप वाईट वाटू लागले. त्यानंतर श्रीकृष्णाने स्वतःच आपला निरोप घ्यायसाठी एक युवती रचली. युवतीमुळेच ते मथुरेतून प्रस्थान झाले आणि त्यांनी समाजातून आपला निरोप घेतला. ती युवती अशी होती की जेव्हा एके दिवशी श्रीकृष्ण नदीच्या काठावर बसून बासरी वाजवत असताना एका शिकाराचा बाण त्यांच्या पायाला लागला. हे निमित्त देखील श्रीकृष्णानेच घडवून आणले होते, जेणेकरून ते जगाचा निरोप घेऊ शकेल. जेव्हा भगवान श्रीकृष्णांना बाण लागल्याने त्यांनी आपला शेवटचा काळ जवळ आणला आणि त्यानंतर त्यांनी महासागर देवाला त्यांची जागा परत घेण्याची विनंती केली. यानंतर काही वेळातच त्यांनी जगाचा निरोप घेतला. आपला मानव अवतार पूर्ण करून जेव्हा भगवान विष्णू क्षीरसागरात गेले, तेव्हा समुद्रदेवाने विस्तार केला आणि संपूर्ण द्वारका शहर आपल्या कुशीत घेतले. त्यामुळे सोन्याने बनलेली द्वारका नगरी कायमस्वरूपी समुद्रात विसर्जित झाली. म्हणूनच असे मानतात की जी सोन्याची नगरी होती, जी श्रीकृष्णाने आपल्या मथुरामध्ये तयार केली होती, ती पूर्ण समुद्रामध्ये विलीन झाली.
Could this be?